जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील खर्ची गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. 13 वर्षीय तेजस महाजन या मुलाची गळा चिरून हत्या करून त्याचा मृतदेह फेकून दिल्याचे उघडकीस आले आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून ही हत्या नरबळीसाठी करण्यात आली का, असा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यातील खर्ची गावात एक अंगावर शहारा आणणारी घटना उघडकीस आली आहे. रिंगणगाव येथे राहणाऱ्या 13 वर्षीय तेजस गजानन महाजन या बालकाचा गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आली असून त्याचा मृतदेह शेजारच्या खर्ची गावाजवळील शेतात आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. ही हत्या नरबळीच्या उद्देशाने झाली असावी, असा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. नमस्कार, मी सानिका, तुम्ही बघत आहात जीवन प्रवास. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा. नवीन बातमीसाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा, ज्यामुळे आपले व्हिडिओ तुम्हाला लगेचच भेटेल. सोमवारी संध्याकाळी बाजारात फिरताना तेजसने एका दुकानातून बिर्याणी घेतली होती. मात्र त्यानंतर सायंकाळी 7 वाजल्यापासून तो कुणालाच दिसला नाही. बेपत्ता झाल्यानंतर गावात शोध मोहीम सुरू झाली. जवळपास पहाटे 3 वाजेपर्यंत गावकऱ्यांनी त्याचा शोध घेतला, परंतु त्याचा काहीही पत्ता लागला नव्हता. बाजार परिसर थोडा आत असल्यामुळे सुरुवातीला कोणाचेही तिकडे लक्ष गेले नाही. अखेरीस एका व्यक्तीला तेजसचा मृतदेह आढळून आला. त्याने याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी पोहोचले. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. तेजस महाजन हा आपल्या कुटुंबासह रिंगणगाव येथे राहत होता. तो 16 जूनपासून बेपत्ता झाला होता. मुलगा सापडत नसल्याने कुटुंबियांनी त्याचा सर्वत्र शोध सुरू केला, मात्र कुठेही काही मिळाली माहिती नाही. अखेर आज एरंडोल पोलीस ठाण्यात तेजसच्या बेपत्ताची नोंद करण्यात आली. पोलिसांनी लगेच शोधमोहीम सुरू केली. दरम्यान खर्ची गावाजवळ एका शेतात तेजसचा मृतदेह आढळून आला. गळ्यावर धारदार शस्त्राने वार केल्याचे प्राथमिक तपासात निष्पन्न झाले आहे. या अमानुष घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. श्वान पथक व फॉरेन्सिक टीमलाही घटनास्थळी पाचारण करण्यात आले. या घटनेमागील नेमके कारण शोधण्याचे काम पोलिसांनी सुरू केले असून या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला आहे. तरी कमेंट करून तुम्ही सांगा की ही शेजारच्या गावात झालेली घटना नरबळीच्या संशय.